त्यानंतर पहिला दरवाजा बंद करताना तोफेचा आवाज होतो, म्हणजे तोफ लावली जाते आणि चौघडा वाजवला जातो जोराने.
तोफ लावली जाते. हां.
आणि त्याच्यानंतर गावाला कळतं की आता बाहेर जायला काय हरकत नाही, हुकूम झालेला आहे.
हां, ओके. हाय, मी SARVESH PEDNEKAR. आज मी आलो आहे achra गावातील इनामदार श्रीदेव rameshwar संस्थान कसबा आचरे या मंदिरामध्ये. तर इथे गावपळण होणार आहे. त्या गावपळणीबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आता आपण बघणार आहोत. तर मंदिरामध्ये जाऊन आता आपण बघूया. चला तर मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे, बघू शकता तुम्ही. इथूनच आपण पुढे मंदिरामध्ये जाऊया आणि इथे गणपतीचं मंदिर सुद्धा आहे. आपण मंदिरामध्ये जाऊया आतमध्ये आणि बघूया. मंदिरामध्ये बोर्ड लावलेला आहे गावपळणचा, तो सुद्धा बघूया. हे बघा, गावपळण कधी आहे सर्व इथे माहिती दिलेली आहे. श्रीदेव rameshwar संस्थान. पुढे आपण मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊया. तर आता मी आले आचऱ्यामधील श्रीदेव rameshwar मंदिरामध्ये. आपल्यासोबत मंदिराचे पुजारी आहेत काका. काका, आपलं नाव काय?
माझं नाव रवींद्र गुरव. आम्ही या मंदिराचे पुजारी आहोत.
मंदिरामध्ये आता ती गावपळण आहे, ती 2024 मध्ये आहे, तर ती कशा प्रकारे असते, सुरुवात कशी होते गावपळणीची?
गावपळणीची सुरुवात म्हणजे सुरुवातीला देवदीपावली असते आणि देवदीपावलीच्या दिवशी
हां. हां.
देवाला दिवे ओवाळल्याच्या नंतर मानकरी असतात, दिवे ओवाळतात आणि नंतर एक 2:30 ते 3 वाजता गावपळणीचा कौल घेतला जातो आणि तो कौल होकारार्थी झाला तर गावपळण होते.
हां, हां. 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 ओके. हम्म. ये.
आणि यावर्षीची कौल देवाचा झालेला आहे आणि ती तारीख 15 तारीख आहे, म्हणजे डिसेंबरच्या 15 तारीखला गावपळण होणार आहे.
हां. 15 तारीख. हां.
म्हणजे यावर्षी दर 4 वर्षाने किंवा 5 वर्षाने मध्ये एक 3-4 वर्ष गेल्यानंतर कौल झाला तर होतो, नाहीतर नाही होत.
हां. ओके.
म्हणजे कधी कधी कौल होत नाही, 5, 6, 7 वर्षांनी पण झालेला आहे.
ओके.
गावपळणीची ही प्रथा जवळजवळ काही एक 100च्या वरतीच सुरू आहे, 100 वर्षाच्या अगोदरपासून सुरू आहे.
ओके. हां, हां, हां.
आणि गावपळण म्हणजे सगळी जी माणसं असतात ती गाव सोडून सीमेबाहेर जाऊन राहतात.
हां. हां.
आता काय झालं की सगळेच काही लोक सीमेबाहेर जात नाहीत.
हां.
काही असं म्हणजे पर्यटनाच्या दृष्टीने आता काही नवीन जनरेशन आहे, ते पर्यटनाच्या दृष्टिकोनातून बाहेर जातात.
हां, हां. ओके.
गावपळणीच्या दिवशी म्हणाल तर एक दुपारी 2 पर्यंत सगळे परत मानकरी जमा होतात.
हां. हां.
जे काही धार्मिक विधी सांगणी वगैरे असतात ती झाल्याच्या नंतर दरवाजे उलटे बंद करत येतात.
विधी. हां. हां.
म्हणजे पहिला जो मोठा दरवाजा महाद्वार आहे ते सुरुवातीला बंद करतात.
हां. ओके.
सगळे मानकरी त्या जो ज्याला अडणा म्हणतो आम्ही, त्या अडणाला हात लावतात आणि तो दरवाजा बंद होतो.
हां. हां, हां. हां. ओके.
त्याच्यानंतर मग पुढचा दरवाजा बंद होतो, मग दुसऱ्या बंगल्यातला.
हं. ओके.
आणि त्यानंतर या मंदिराचा पहिला दरवाजा आणि नंतर हा दरवाजा बंद होतो.
ओके. ओके.
सॉरी, हा दरवाजा बंद नाही होत, पुढचा दरवाजा बंद होतो.
हां. ओके.
त्यानंतर पहिला दरवाजा बंद करताना तोफेचा आवाज होतो, म्हणजे तोफ लावली जाते आणि चौघडा वाजवला जातो जोराने.
तोप लावली जाते. हां.
आणि त्याच्यानंतर गावाला कळतं की आता बाहेर जायला काय हरकत नाही, हुकूम झालेला आहे.
हां. ओके. अच्छा. आणि मग त्याच्यानंतर हे सर्व चालू होतं गावपळणीची प्रोसेस.
गावपळणीची प्रोसेस मग गावात आपापली घरं लोक बंद करतात आणि निघून जातात. म्हणजे चौघडा झाल्याच्या नंतर तोफेचा आवाज झाल्यानंतर लक्षात येतं लोकांच्या की ते आता गाव सोडायला काही हरकत नाही, सुरू झालं.
बाहेरच्या गावामध्ये जातात. ओके. हां. गावपळण सुरू. ओके. मोठा आवाज होतो मग.
हो, मोठा आवाज होतो.
Okay, okay. तर आता या दोन तोफा आहेत.
आता 2 तोफा आहेत म्हणजे तोफा एकूण 6 आहेत, परंतु वापरातली एकच तोफ आहे.
सहा आहे. हां, हां, हां.
म्हणजे आणि मोठी तोफ आहे ती लावली जाते, आवाज तिचा मोठा आहे म्हणून.
मोठा आहे येण्यासाठी. ओके. मग तुम्ही कुठे जाता तरी?
आमची म्हणजे एक कोणतरी आमच्या घराण्यातलं असतो तिथे, कारण कसं असतं की देवाची जी पूजा रोजची, रोजचा नैवेद्य, रोजचे अलंकार, रोजची महापूजा, हे दैनंदिन जो व्यवस्था आहे ती तशीच राहते, म्हणजे त्याच्यात कोणताही बदल होत नाही त्या 3 दिवसात.
हां. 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 ओके.
आमच्याकडे गावपळण होते, म्हणजे गाव लोक देवपळण, काही गावाने देवपळण होते, म्हणजे देवाचे सगळे व्यवहार असतात देवळातले ते बंद असतात.
हं, हं. हां, हां. Okay, okay.
आमच्या इथे असं नाही, आमच्याकडे गावपळण होते, देवाचे जे काय मंदिरातले व्यवहार आहेत ते सगळे जसे अखंड सुरू आहेत त्या पद्धतीने सुरू राहतात.
गावपळण होतं. सुरू असतं. तर मंदिर किती पुराण आहे?
मंदिर जवळजवळ म्हणजे लिखित स्वरूपात बघितलं तर एक 350-400 वर्षाचा इतिहास आहे लिखित स्वरूपात.
हां. आहे लिखित स्वरूप. हां.
मंदिर त्याच्याही अगोदरच आहे. देवाचं अस्तित्व जवळजवळ 700-800 वर्षापूर्वी पण मागे गेलं तर मिळू शकतं.
हां, ओके. आहे.
पण शिवाजी महाराजांच्याही अगोदरचं देवस्थान आहे, कारण शिवाजी महाराजांनी ज्यावेळी राज्याभिषेक झाला त्यावेळी 2500 होऊन राज्याभिषेकाच्या सोहळ्याच्या नंतर जे दान दिले तर त्याचीही नोंद आहे.
हां, हां, हां. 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 नोंद.
म्हणजे इकडे नाही, पण सावंतवाडी संस्थांचं एक पुस्तक आहे, सावंतवाडी संस्थांचा इतिहास, त्याच्यामध्ये नोंद आहे.
ओके. हां. हां. ओके. Okay, okay. तर तुम्ही काय करता? मंदिरातच असता?
मंदिरात असतो मी.
हां.
सकाळची पूजा असते ती करतो, दुपारी पूजा असते, नैवेद्य असतो, भटजी येतात आणि संध्याकाळची महापूजा भटजी करतात.
ओके. ओके. हां, हां. ओके. आणि बाकी तुम्ही काहीतरी एक कविता पण काहीतरी बनवलेली ना, ती थोडक्यात सांगू शकता का म्हणजे?
<chuckles> म्हणजे एक दोन ओळी त्याचे सांगतो मी तुम्हाला. धड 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 नौबत झडली, पाखरे नभी किलबिलली, पळा पळा हो आचरेवासी, गाव पळण झाली.
हां, हां, हां. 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 हं. बरं.
अशा म्हणजे दोन लाईन आहेत त्याच्या, आणखी पुढे मोठी आहे.
हां, हां, हां. तर मी आता achra गावातील rameshwar मंदिरामध्ये आपल्यासोबत एक ग्रामस्थ आहे, त्यांना विचारत ते गावपळणीमध्ये काय करतात. आपलं नाव काय?
माझं नाव उदय बापर्डेकर.
हां.
गावपळणीमध्ये 3 दिवस 3 रात्री गावातील लोक बाहेर जाऊन राहतात. चिंदर, त्रिंबक, वायंगणी, सीमेबाहेर जाऊन राहतात लोक.
हां, हां.
झोपडीत राहतात, झोपडी बांधून माडाच्या झावळांपासून ते झोपडी विणता, हे झापं विणतात आणि ती झापं अशी बाजूला आजूबाजूला वरती काय अशी लावून ते त्या झोपडीत राहतात.
हं. ओके.
जमीन सारवलेली असते शेणाने.
हं.
चुलीवर जेवण करून जेवण बनवतात. 3 दिवस 3 रात्री एकदम आनंदाने जीवन जगतात. कसलं टेन्शन नसतं, काम नाही किंवा असं काहीच नसतं. आनंद.
म्हणजे या गावात तुम्ही कोणच राहत नाही, दुसऱ्या गावात जाता
कोणच राहत नाही ह्या गावात. मांजर, कुत्रे, कोंबडी, पोपट सर्व पाळीव प्राणी घेऊन गावाच्या बाहेर जातात लोक.
सर्वांना घेऊन, कोण प्राणी पण नसतात, गाई गुरं सगळ्यांना घेऊन तुम्ही जाता.
हो, सर्वांना. हो, सगळ्यांना घेऊन जातात.
मग तुम्ही कुठे जाता प्रॉपरली?
आम्ही चिंदरमध्ये जातो.
ते चिंदरमध्ये, तिकडे झोपडी बांधून ते राहतात, खोप बांधून असं राहतात.
चिंदरमध्ये. हो हो, चिंदर, हो हो, चिंदरमध्ये जातो आम्ही, चिंदरमध्ये राहतो.
हां, तर आता 2024ला ही गावपळण आहे, तर ती गावपळणसुद्धा.
हो.
गावपळणीची सुरुवात कशी होता म्हणजे?
इकडे नगारखाना असा, त्या नगारखान्यात नौबत ताशा वाजवलं जाता.
हां.
नंतर तोप लावली जाता.
ओके.
हां.
तोप या सकाळी करतात म्हणजे?
दुपारी गाव म्हणजे 2 वाजता.
दुपारी 2 वाजता हे चालू होतं म्हणजे.
2 वाजता.
तेव्हा तो किती तोप?
2 तोपे असतात.
2 तोपे वाजवले जातात.
हो हो.
आणि जेव्हा संपता तेव्हा?
3 दिवसांनी परत जेव्हा गाव भरलो जाता तेव्हा पण एकदा तोप लावली जाता.
हां, तोप वाजवले. तोपसुद्धा आता आपण बघूया. तर मंदिराच्याच परिसरामध्ये ती तोपसुद्धा आहे. कुठे नगरखाना आहे?
इकडे.
इकडे नगरखाना आहे. ओके. गावपणीच्या वेळेला जी तोप वाजवली जाते ती बघूया. बघूया, ही वाली आहे ना? ओके. ही तोप वाजवली जाते. कशी वाजवतात म्हणजे याला काय करतात?
याच्यात ना कात्या, नारळाचं हे असतं काता.
हां. हां. हां.
हां, तो काता ठेचलो जाता.
ओके.
त्याच्यावर दारू हे करून आतमध्ये घालून ते हे करतात, इकडे वात लावली जाता.
हां
हां, 2-3 वेळा ती ठेचूची लागतात चांगली अशी.
हां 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 हां.
हां, पारायने. हां, कात्या घालून, कात्या, दारू, परत काता अशी ती ठेचून पारायने तिकडे वात लावली जाता.
ओके ओके. हां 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 हां.
आणि ती एका जागेवर नेऊन ठेवून आणि त्याखाली अशी दगड ठेवलं जाता एक, त्या दगडावर अशी ही करून ती मग पेटवली जाता.
ओके. हां. ओके. हां. आणि मग तोफेचा आवाज केला जातो, त्याच्यानंतर गावपळणीक सुरुवात होतं.
आणि स्फोट होता. हो, सुरुवात होता.
तर अशा प्रकारे ही गावपळण असते.
हे दरवाजे बंद केले जातात.
खयचे?
ह्यो दरवाजा एक बंद केला जाता, तो दरवाजा बंद केला जाता.
हां, ह्यो बंद, तो बंद असेल. ओके.
हां, तो दरवाजा मोठा असो व्यवस्थित.
मंदिरामध्ये आत आल्यावर पुढे आपल्याला मंदिर लागतं. तर हे कुठलं मंदिर आहे?
हे रवळनाथाचं मंदिर, श्रीदेव रवळनाथ.
रवळनाथाचं मंदिर आहे, श्रीदेव रवळनाथ. तर इथे गावामध्ये टोटल किती मंदिर आहेत या?
5 मंदिर आहेत.
कुठले कुठले?
रवळनाथ पहिलं rameshwar, रवळनाथ, गांगेश्वर, पावनाई देवी आणि वरती बाजारपेठेत एक पुरसाई मंदिरचं मंदिर आहे, देवीचं, पुरसाई देवीचं.
हम्म. हां हां. ओके, अशी 5 मंदिर आहेत. मंदिराच्याच बाजूला हे दीपमाळ असत ना?
दीपमाळा असत,
हे दीपमाळ असत. आणि इकडे तुळशी आणि हे
ती तुळशी असत, ते वाचनालय असं.
वाचनालय, म्हणजे मंदिराचं वाचनालय सुद्धा आहे. तर हे संपूर्ण आचऱ्याचं rameshwar मंदिर आता आपण बघितलं, ड्रोनच्या सहाय्याने सुद्धा आपण मंदिर बघूया. खूप भारी मंदिर आहे, म्हणजे पुरातन असं हे मंदिर आहे. मंदिराला इतिहास सुद्धा खूप जुना आहे.
हे पण 2 दीपमाळा असत.
हां, इथे पण 2 दीपमाळा आहेत ना. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण achra गावातील श्रीदेव rameshwar मंदिर यांची गावपळणीची संपूर्ण माहिती ऐकली. तर ही गावपळण 15 तारखेला होणार आहे, तर तेव्हा आपण येऊ आणि गावपळण कशा प्रकारे सुरुवात होते हे सुद्धा बघू. ही व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा अशा अजून व्हिडिओ पाहण्यासाठी. Thank you.